सध्या आता आम्ही वरती बांधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे घराची सोय करतोय. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मस्त सकाळ झालेली आहे, सकाळचे जवळपास 10-10:30 वाजले आणि पाऊस पण होतोय, थोडासा कमी झालाय आता. पण हे बघा सर्व काही ओलं ओलं झालेलं आहे. टेरेसवर आली मी, कागदाखाली ना थोड्याशा शेंगा झाकलेल्या आहे. इथे वरती लसूण टांगलेला आहे. इकडे हा सर्व काही पसारा पसारा पडलेला आहे. शेंगाच्या गोण्या ज्या वाळलेल्या आहे ना त्या गोण्यांमध्ये भरलेल्या आहे. आणि ह्या बघा सेडखाली ह्या अशा थोड्याशा पांगून ठेवलेल्या आहे पसरवून, म्हणजे ह्या चांगल्या सुकतील. थोड्याशा ओल्या आहे अजून. ह्या आहे ना अजून थोड्याशा ओल्या आहे. हे बघा समोरच हे मॉलचं काम चालू आहे, तर भरपूर असं मोठं काम आहे ते, एक वर्ष झालंय तसं चालू आहे. आणि इकडे ही सर्व काही ग्रीनरी खूप छान दिसते ना, वरचा व्ह्यू मस्त वाटतो, एकदम हिरवळी हिरवळी दिसते. मोठी बहीण काहीतरी करते गॅलरीमध्ये, ती माझ्या मोठ्या बहिणीची बिल्डिंग आहे ही. आणि ह्या शेंगा बघायला आली होती मी, मिस्टरांनी झाकलेल्या आहे, थोड्याच या खाली, खूप जास्त नाही आहे, पण पावसामुळे झाकून ठेवलं आहे. आज तर ऊन नाही आहे, सकाळपासूनच वातावरण असं ढगाळ आहे. ऊन पडलं तर छान वाटतं, थोड्याफार शेंगा पण सुकतात. आणि इकडे तर बघितला ना हा पसारा किती झालेला आहे, वरती लसूण बांधलेला आहे. बऱ्याच ताई म्हणतील की ताई लसूण विकता का, आम्हाला द्या, पण आम्ही लसूण विकत नाही, कारण तो आम्हालाच पुरत नाही. मला कांदा लसूण मसाल्यासाठी लागतो, घरात पण लागतो, रोजच्या भाजींसाठी मला लसूण खूप लागतो. आणि आम्ही जास्त करत नाही, वर्षभर पुरेल इतकाच करतो, त्यामुळे मग तो काय आम्ही कोणाला देत नाही किंवा विकत नाही. आता वरती बघा तुम्ही इतका पसारा पसारा पडलेला आहे. हे जुनं कपाट आहे ना ते पण आम्ही वरती आणून ठेवलेलं होतं. मागच्या वर्षी आम्ही हे पत्र्याचं शेड केलेलं होतं, कारण घरामध्ये ना आम्हाला जागा खूप कमी पडते. बऱ्याचशा वस्तू आम्ही वरतीच आणून ठेवलेल्या आहे, जसं माझं शिलाई मशीन, काही शेतीची कामं असतात, म्हणजे शेतीची काही वस्तू असतात त्या आपण वरती ठेवतो. तर माझी चूल पण मी काढून टाकली, कारण जागाच अपुरी पडते, तर काय करणार आहे. बरेच दिवस झाले चुलीवरच्या रेसिपी पण दाखवल्या नाही. आणि कसं आहे सध्या आता आम्ही वरती बांधण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे घराची सोय करतोय, कारण मागे मी बोलली होती की आम्हाला खाली काही पुरत नाही, कारण आपले मसाले लाडू सर्व काही बिझनेस चालू आहे, तर त्याच्या बऱ्याचशा वस्तू घरात पडलेल्या असतात, जसे पुठ्ठे बॉक्सचे, मसाल्यांच्या गोण्या, मसाले, लाडू सर्वच काही ठेवावं लागतं. तर त्यामुळे मग घरामध्ये जागा अपुरी पडते मला. तर आमचं चालू होतं दुसरीकडं कुठंतरी आपण घेऊ आणि तिकडेच मस्त बांधकाम करू असं, आणि इथे फक्त बिझनेस ठेवू असं आमचं चालू होतं. पण नंतर आम्ही विचार केला की बाहेर लांब कुठेतरी जाण्यापेक्षा इथेच आपल्याला परवडेल. वरती टेरेस भरपूर मोठी आहे, तर इथेच आपण राहायची सोय करू वरती आणि खाली आपला बिझनेस चालेल. म्हणजे घर आणि बिझनेस थोडंसं वेगळं वेगळं राहील आणि लक्ष राहील आमचं, 24 घंटे आपलं लक्ष पण राहील. तर त्या हेतूने आमचं चालू आहे प्लॅनिंग वरती बांधकाम करायचं. तर बऱ्याचशा ताई बोलल्या की ताई दुसरीकडे फ्लॅट वगैरे घेऊ नका किंवा दुसरीकडे बांधू नका, आम्हाला ह्याच घराची सवय झालेली आहे. तर मग मला पण ह्याच घराची सवय झालेली आहे, कारण ह्याच घरामध्ये खूप सारे आपले स्वप्न असतात जे पूर्ण झालेले असतात, आठवणी असतात. तर मला पण इथून जायची कुठे इच्छा नाही आहे. तर चालू आहे आता आमचं, म्हटलं वरतीच आपण मस्त आपल्याला किचन बनवू, हॉल बनवू, बेडरूम, म्हणजे जसं खाली आहे ना तसंच वरती होईल, त्यात काही जास्त बदल नाही होणार, थोडंफार फक्त चेंजेस होतील, बाकी काही नाही. तर माझं तरी असं चालू आहे, मिस्टर राहुल ते पण तयार झालेले या गोष्टीला. तर बघू, जर काम चालू केलं आणि लवकरात लवकर सुरू केलं तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल आणि सांगेल पण सर्व काही घराचं प्लॅनिंग. तर चला आता म्हटलं वरती आली होती मी, मला कपडे सुकायला घालायचे होते. आता पाऊस गेलेला आहे, मी खाली ना मशीनला कपडे लावलेले वॉशिंग मशीनमध्ये, तर ते वरती आणते, सुकायला टाकते, इथे शेड खालीच टाकते. आता हा निवारा थोड्याच दिवस आहे, म्हणजे हे पत्र्याचं शेड करून फक्त मला वाटतं 8-9 महिने झाले असेल, खूप जास्त दिवस पण झाले नाही, वर्ष पण झालं नाही. आता हे पुन्हा काढावं लागेल जर वरती स्लॅब टाकायचं असेल तर. तर बघू आता, बरीच मदत झाली ह्या निवाऱ्याची आम्हाला. तर हे बघा, शेंगा बऱ्यापैकी चांगल्या वाळल्या आहे, कारण एकदम काही पुढे टाकता येत नव्हत्या, तर मिस्टरांनी थोड्या थोड्या करूनच सुकवल्या आहे टेरेसवर आणि बाकीच्या इकडे थोड्याफार ओल्या आहे. ह्या पण 2-4 दिवसात जर कडक ऊन पडलं थोडंफार तर सुकून जातील. म्हणून मग आम्ही थांबलोय घराच्या कामासाठी, कारण हा पसारा थोडासा कमी झाला पाहिजे. चला खाली जाऊ आता. हे बघा, इथे पण लसूण आम्ही टांगलेला आहे घरामध्ये, हे बघा. आणि इथे ह्या सर्व काही मिरच्याच्या गोण्या रचून ठेवलेल्या आहे. इथे मिरच्याच्या गोण्या, मसाला केला होता ना काल, तर मी दरवाजा लावलेला होता, अंधार अंधार दिसतोय.
आज पण आम्हाला मसाले बनवायचे. खोबऱ्याचा कट्टा आणलाय मिस्टरांनी, तर तुम्हाला दाखवते. खोबरं आहे ना इतकं महाग झालंय सध्या. तुमच्याकडे काय रेट आहे खोबऱ्याचा नक्की सांगा. आमच्याकडे तर आता 400 रुपये किलोचा रिटेलचा भाव आहे. तर आम्ही डायरेक्ट आहे ना पोतंच आणलंय खोबऱ्याचं कट्टा. हा बघा, हा जवळपास मला वाटतं 25 किलोचा आहे, 25 किलोचा. आणि काल अर्धा शिल्लक होता, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये आणला ना, एक कट्टा आणला होता 25 किलोचा, पण खारी खोबऱ्याचे लाडू भरपूर केले, तर हे पूर्णच कट्टा आम्ही खारी खोबऱ्याच्या लाडूला संपवला. थोडासा फक्त उरला होता, तर त्यातला आहे ना काही किसून आणला मसाल्यासाठी. आणि आता हे आहे ना, हे पण आम्हाला मसाल्यासाठी पाहिजे, याला पण आम्ही आता किसून आणू. तर वाट्या कशा आहे बघू, आतमध्ये खोलून बघते मी. काळ्या पाठीचंच खोबरं आम्ही ना वापरत असतो, तर याला आहे ना चव चांगली असते. हे बघा, आणि इथं सर्व हे डब्बे टाकलेले आहे. हे बघा, 1 किलोचे प्रमाणात हे डब्बे, काही हे पावशरच्या मापात आलेले आहे. लाडूच्या पॅकिंगसाठी ना हे सर्व डब्बे पण आणून ठेवलेले भरपूर होते. काल तर काही राहुलने दिले आणि अजून एवढे शिल्लक आहे. अजून त्या जिन्याखाली पण आहे ठेवलेले टेबलवरती. आता आपला बिझनेस म्हटलं ना तर हे सर्व काय आपल्याला लागणारच आहे आणि हे आपण घरातच ठेवणार आहे, बाहेर थोडी. त्यामुळे मग घरामध्ये जागा पण पाहिजे. तर मी इथे हे डब्बे ठेवले, इथे हा कोपऱ्याचा कट्टा ठेवला, समोर इकडे पुठ्ठे, म्हणजे ह्या डब्याला पण वरतून आहे ना बॉक्स असतं पुठ्ठ्याचं. तर हे बघा, त्यात ही माझी इथे छत्री ठेवलेली आहे, हिला ही जागा नाही, बिचारी इथे उभी आहे. आणि हे सर्व काही पुठ्ठे बॉक्सचे, तर हे असे आम्ही तयार करायला सांगतो त्यांना, माप देऊन तयार केलेले असतात. 1 किलो पावशर, अर्धा किलोच्या बॉक्ससाठी हे खोबऱ्याचे कट्टेच रिकामे झालेले गोण्या. तर हे बघा, भरपूर सारे घेतलेले राहुलने, खूप सारे सर्व ह्या जिन्याखाली ठेवलेले आम्ही, कारण ते ना मागे बनवूनच देत नव्हते. जवळपास अर्धा दिवस झाले आम्हाला ऑर्डर देताच येत नव्हती, पुठ्ठे नव्हते म्हणून, कारण ते कंपनीत पण लवकर तयार करत नव्हते, त्यामुळे खूप प्रॉब्लेम आला. म्हणून राहुलने एकदम घेऊन टाकले, म्हणजे 3-4 महिने टेन्शनच नाही आम्हाला, म्हणून त्याने एकदम घेतले, कारण या अशा सर्व काही वस्तू घ्याव्याच लागतात. हे बघा, हे बघा, या सर्व काही वस्तू अशा ठेवलेल्या आहे. आता ही गोणी ना, हिच्यात पूर्ण तेच पाणी, हे बघा, हे बघा, तेजपान एकदम फ्रेश आहे, काळं नाही, पिवळं नाही, एकदम हिरवंगार तेजपान आहे आणि निर्मळ आहे, छान आहे. तर मिस्टरांनी पूर्ण पोतच आणलं याचं. <laughs> हे बघा, पूर्ण पोतच घेऊन आले. तर हे खूप मोठं असं होतं, पण आम्ही ते वापरलं आहे. तर आता एवढं शिल्लक आहे, ते सादाळू नाही, हवेने नरम होऊ नये म्हणून आम्ही ना असं जिन्याखालीच ठेवलेले. आणि हे बघा, इकडे काही डब्बे. TV खाली इथे आहे ना हे सर्व काही मसाले ठेवलेले आहे राहुलने, थोडे थोडे भरून ठेवलेले, कारण बरेच जण घरी येतात ना, तर त्यांना द्यायला हे थोडे थोडे पॅकेट आम्ही असे भरून ठेवतो. हे बघा, हळद पावडर, लाल तिखट, गोडा मसाला, सर्वच मसाले थोडे थोडे अर्धा किलो, 1 किलो, पावशेरच्या मापामध्ये भरलेले आहे. इकडे आहे ना हे बटर पेपर आणि हे कालच पार्सल मागवलेलं आहे, पिशव्या यामध्ये पॅकिंगच्या, तर त्या राहुलने मागवल्या. हे सर्व काही पॅकिंगसाठी लागतं. तर हे माझे सर्व स्टिकर, मसाल्यावर लावायचे स्टिकर आहे हे सर्व. हे बघा, याच्यात पण पिशव्याच आहे, पिशव्याच ठेवलेला आहे. हे पण बॉक्समध्ये पिशव्याच आहे. अजून पण बरेच बॉक्स आहे ना पिशव्यांचे तिकडे ठेवलेले आहे किचनमध्ये, आणि मसाले पण किचनमध्ये ठेवलेले आम्ही. तर असं काही आहे. बिझनेस म्हटलं ना तर थोडीफार गर्दी होणारच आहे. आणि माझे पायरीवरचे जे झाड आहे ना ते खूप भारी झाले. रोज त्यांना बघितलं ना मन प्रसन्न होतं. इथलं जे झाड आहे ना पायरीवरचं झेड प्लांट, ज्याला आपण कुबेरेक्षी म्हणतो, तर हे बघा इतकं छान मस्त फुटलेलं आहे ना ते, तर खूप छान फुटलंय ते. तर म्हटलं आता याची ना एक एक काडी फांदी कटिंग करू आणि दुसऱ्या कुंडींमध्ये लावू, असं चालू आहे माझं. पण असं दिसायला हे तर खूप भारी वाटतं, प्रत्येकजण आल्यानंतर ते बघतं. आणि इथं पण हेच झेड प्लांट आहे, ते पण छान मस्त फुटलेलं आहे. तर त्यालाही मस्त हिरवीगार पालवी फुटली आहे. आणि हे पण छान मस्त वाढलेले आहे. हे पण असं शोचच आहे, बरेच दिवस झाले याला पाणी नाही टाकलं मी, कडक झाली माती, थोडंसं पाणी टाकते आता याला.
शेतातला पंप ठेवलेला आहे. ही सागाची मोठी फळी आहे, तर ही ना माझ्या सासऱ्यांनी बनवली होती. सोफा खराब झाला म्हणून बाहेर ठेवलेला आहे. मिस्टरांना बोलली मी की आपण हा सोफा आहे ना दुकानात देऊ, म्हणजे जुने सोफे घेऊन नवीन सोफे देतात ना, तर देऊन टाकू. पण वडील आले. काय हो? या.
चालू आहे ना?
वडील आले होते, जरा वेळ बसले, बोलले आणि त्यानंतर मग ते घरी निघून गेले. ते कधी कधी येत असतात मोठ्या बहिणीकडे, माझ्याकडे चक्कर मारायला. आणि आता इथे मी ना रात्रीचा साधा भात आहे, तर तो थोडा शिल्लक राहिलेला आहे. तसं तर शिळं अन्न खाऊ नये, पण कधी कधी थोडंफार उरतंच आपलं. आणि मी काही फ्रीजमध्ये भात किंवा भाजी ठेवत नाही, माझं बाहेरच असतं. आणि माझ्या मिस्टरांना आहे ना उरलेला साधा भात आहे ना तो गरम करून दिला की त्यांना खूप आवडतो. एकदम पोह्यासारखाच गरम करते मी. रात्रीची भांडी घासलेली ती पण लावायची बाकी आहे, तर म्हटलं त्यांना आधी खायला देऊ. तर ते शेतातून आले होते, त्यांना भूक लागलेली होती. तसं तर मी जास्त अन्न शिळं पडेल असा स्वयंपाक बनवतच नाही, जितका पाहिजे तितकाच बनवतो, पण कधी कधी साधा भात उरतो माझा. आता कढईमध्ये इथे तेलामध्ये मी जिरा आणि मोहरी टाकली फोडणीला, कांदा कापून घेतला. थोडासा कांदा मस्त हलका गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा. सेम प्रोसेस जसं आपण पोहे बनवतो तसंच करायचं आहे. यामध्ये मी थोडेसे अख्खे शेंगदाणे पण टाकते, खूप छान लागतात. आणि हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी लाल तिखट टाकते. मिस्टरांना लाल तिखट टाकलेला आवडतो आणि मला हिरवी मिरची टाकलेला आवडतो. थोडीशी कढीपत्त्याची पानंही टाकली. आणि आता यामध्ये पाव चमचा हळद पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकते. खूप जास्त तिखट नाही बनवते, मीडियममध्येच बनवते. तर हे घरगुती आपलं लाल तिखट आहे, रेग्युलर वापरण्यात येणारं, ज्यामध्ये मी मिरचीसोबत धनं, जिरं, ओवा, हिंग आणि हळद पण टाकत असते, तेजपान पण असतं. तर याची टेस्ट आहे ना मस्त लागते. तर बऱ्याच त्यांनी हे लाल तिखट घेतलेलं पण आहे. त्यासोबत आपल्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि प्लेन लाल तिखट पण असतं, जे उपवासाला तुम्ही वापरू शकता. आता इथे मी साधा भात, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकलं. मीठ थोडंसं कमीच टाकायचं, कारण आपण भात बनवताना पण त्यामध्ये मिठाचा वापर केलेला असतो ना, म्हणून. तर मस्त असा हा इथे साधा भात तिखट करून घेतलेला आहे मी, तर भारी लागतो. नक्की ट्राय करा तुम्ही, बरेच जण करत असतील मला माहिती आहे. चला तर आता मिस्टरांना खायला देते. त्यानंतर माझी आवडती भाजी बनवायची आहे, ती म्हणजे कारली. बऱ्याच दिवसांनी तुम्ही मला बघताय कारल्याची भाजी बनवताना. खरं तर मला कारलं खूप आवडतं, पण एकटीसाठी ना भाजी वेगळी बनवायचा कंटाळाच येतो. पहिले पूजा असायची तर तिला आणि मला दोघींना आम्ही पाव किलो कारली बनवायचो. ती पण खाते, तिला पण कारलं आवडतं. तर मिस्टर घेऊन आले, ते मला न सांगताच घेऊन आले, त्यांना माहीत होतं मला कारलं आवडतं.
तर म्हटलं चला आणली तर आता बनवूया आणि भाजी केल्यानंतर मी पूजाला पण देईल, कारण एवढी सारी कारली काही मी एकटी खाणार नाही. आता कारलं मी कसं बनवते त्याची रेसिपी शेअर करते. तर मी कारलं स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर थोडंसं मध्ये काप देऊन त्यातमध्ये मीठ भरलं आणि बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं. कारली बुडेल इतकंच पाणी ठेवलं, खूप जास्त नाही. तर यामध्ये सर्व मीठ भरलेली कारली त्यामध्ये सोडली आणि 5 ते 7 मिनटं आपल्याला झाकण ठेवून छान वाफवू द्यायची आहे. म्हणजे थोडीशी बॉईल करून घ्यायची आहे, खूप जास्त बॉईल नाही करायची. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते, वाटण तयार करायचं आहे. तर भरली कारली नाही बनवते मी, थोडीशी कापूनच बनवते. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ही कारल्याची भाजी बनवून बघा. तर इथं मी तव्यावरती 2-3 चमचे तीळ आणि 2-3 चमचे किसलेलं खोबरं छान असं ब्राऊन रंगावरती भाजून घेतलं आणि दगडी खलबत्त्यामध्ये मी आधी शेंगदाणे कुटलेले होते, त्यामध्येच मी खोबरं, तीळ आणि भाजलेले थोडेसे शेंगदाणे टाकले. तर हे छान असं कुटून घेते. या दगडी खलबत्त्याविषयी मला खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे, खूप साऱ्या ताईंना घ्यायचा आहे. मी गेली पण होती, त्या भाऊंचा नंबर पण टाकला होता पुन्हा व्हिडिओमध्ये, पण तो नंबर आहे ना चुकीचा दिला त्यांनी. त्यामुळे खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स आल्या की फोन नंबर काही लागत नाही, तर मी पुन्हा जाईल आणि तुम्हाला आहे ना पुन्हा नंबर देईन. तर ह्या दगडी वस्तू खरंच खूप छान बनवलेल्या आहे त्यांनी, पण सध्या आता पावसा पाण्यामुळे त्यांचा ठाव ठिकाणा नाही आहे, ते दुसरीकडे राहायला गेले. तर चला आता इथे माझं कारलं पण छान मस्त बॉईल झालेलं आहे. खूप जास्त मी शिजवत नाही, थोडीशी कसर बाकी ठेवते, म्हणजे 80% शिजवते मी. आणि मी ज्या कढईमध्ये भात बनवला होता ना त्याच कढईमध्ये कारल्याची भाजी बनवते, दुसरी कढई काही मी घेतली नाही. तर आता यामध्ये पण थोडंसं तेल टाकलं, जिरं आणि मोहरी कढीपत्ता फोडणीला टाकला, थोडासा लसूण मी ठेचून घेतला होता, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक कांदा कापून घेतला. आता कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावर परतवून घेते. कांदा थोडासा हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत आता कारल्यातलं बी आहे ना जे मोठं असतं ते काढून घेते आणि कारली पिळून घेते. बारीक बारीक कारल्यामध्ये कवळं बी असतं ते मी काढत नाही, ते खाऊन घेते, मला आवडतं. आणि आपल्या आरोग्यासाठी पण कारलं खाणं खरंच खूप छान आहे. डायबिटीज पेशंट असेल तर त्यांनी नक्कीच कारलं खावं. आता कारल्यातलं सर्व पाणी पिळून काढून घेतल्यानंतर ही कारली ना मी कापून घेते. तुम्ही वाटलं तर अशीच भरून पण करू शकता, पण मी ना अशा प्रकारे ही बारीक बारीक कापून घेतली सुरीने. ही छोटी कारली ना अजिबात कडू लागत नाही आणि मी माझ्या हाताने कारल्याची भाजी बनवते ना तर ती कधीच कडू होत नाही. माझी आई पण माझ्या हातचंच कारलं खाते, कारण तिने कारलं बनवलं तर तिला आहे ना तिच्या हातचं कारलं कडू लागतं. तर चला आता इथे मी कांदा गुलाबी झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, लाल तिखट, धनेपूड आणि काळा मसाला टाकला. हे सर्व मसाले आपले घरगुतीच आहे. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, कारण कारले बॉईल करताना मी मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मग मी मीठ आहे ना कमीच टाकलं. त्यानंतर जे कुटलेलं वाटण आहे ना ते पण मी थोडं कमीच टाकलं, सर्व काही टाकलं नाही. बाकीचं उरलेलं आपण एखाद्या भाजीला वापरू शकतो. आणि यामध्ये आता कापलेली कारली, कोथिंबीर आणि थोडीशी साखर पण टाकली मी. साखर टाकताना स्किप झाली, पण नक्की तुम्ही थोडीशी साखर किंवा गूळ वापरा. खूप भारी टेस्टी ही कारल्याची भाजी झालेली होती, अजिबातही कडू झालेलं नव्हतं कारलं.
आणि त्यासोबत मस्त अशी मोठी बाजरीची भाकरी बनवली. तर मला भाकरीसोबत खूप आवडतं, तर मी सकाळी भाकरीच खाते. आणि मस्त अशी ही भाकरी आता भाजून घेते. तुम्ही म्हणाल ताई सुरीने भाकरी भाजताय तुम्ही, तर हातात जे येईल ते कधी कधी मी घेत असते घाई गडबडीमध्ये, उलटणी काही मला सापडत नव्हती. तर अशा प्रकारे मी भाकरी भाजून घेतली आणि माझी कारल्याची भाजी पण मस्त चमचमीत दिसते ना. आता मी माझ्यासाठी ना ताट तयार करते. तर हे लोणचं मी केलं होतं, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स की ताई आम्हाला द्याल का, विकाल का, पण खरं सांगते मला आहे ना लोणचं बनवायला आता सध्या वेळच नाही आहे आणि मी लोणचं विकत पण नाही. पण हे लोणचं खूप टेस्टी झालं होतं, तुम्ही नक्कीच याची रेसिपी बघा आणि त्या प्रकारे करा. चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.